होटगी इथं धावत्या रेल्वे गाडीमध्ये बाहेरून कोणीतरी दगड मारल्यानं 4 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला.
यात्रा करून सोलापुरात परत येत असताना चालू रेल्वे गाडीमध्ये दगड लागल्यानं एका चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. रविवारी 20 एप्रिल रोजी यात्रा करून विजयपूर रायचूर पॅसेंजरमधून परत येत असताना होटगी गाव परिसरात सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास चालत्या रेल्वेगाडीमध्ये बाहेरून कोणीतरी अनोळखी इस्मानं दगड मारल्यानं 4 वर्षांची चिमुकली गंभीर जखमी झाली. तिला जखमी अवस्थेत सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. शिवानी उर्फ आरोही अजित कारंगे, वय 4 असं मृत मुलीचं नाव आहे. ही माहिती कळताच आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला. दगड मारणारा नेमका इसम कोण होता याची माहिती अद्याप समोर आली नाही. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रेल्वे पोलीस दाखल झाले असून या घटनेचा तपास पोलीस करत आहेत.